अंगावर काटा उभा राहील. गोष्ट आहे पुणे जिल्ह्यातील एका छोट्याशा गावातील. साधा शांत स्वभावाचा, रोज मजबूत उसाच्या शेतामध्ये कामाला जाणारा शेतकरी. एके दिवशी पहाटे हवेत वेगळाच गारवा होता. धुकं एवढं दाट की दोन हात पुढे दिसत नव्हते आणि काका रोजच्या सवयीप्रमाणे उसाच्या शेतात गेले होते. फक्त उसाची पानं हलत होती आणि काकांच्या पावलांचा चुरचूर आवाज सोबत होता. बाकीचे संपूर्ण शेत शांत, पण शांततेत कधी कधी मोठा धोका लपलेला असतो. काकांना अचानक जाणवतं की शेतात कुठेतरी काहीतरी हलत आहे. सुरुवातीला त्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, पण तो आवाज हळूहळू जवळ येऊ लागला. तेवढ्यात एक थरारक खूर हर असा आवाज आला आणि काकांनी वर पाहिलं तर काय, धुक्यात दिसले दोन मोठे चमकणारे डोळे. समोर उभा होता एक बिबटा. काकांनी मागे वळून पाहिलं तर काय, दुसरा बिबटा, उजवीकडे झुडपात शेपूट हलवत असलेला तिसरा बिबटा आणि डावीकडे हळूच जागा बदलणारा चौथा बिबटा. चारही बिबट्यांनी एकदम वेढा घातला. एका माणसासमोर एक बिबटा आला तरी जीव जातो, इथे तर एकदम चार. पण काकानं डोकं त्या क्षणी शांत ठेवून उलट शांत राहिले आणि त्यांना कळलं होते की भीती दाखवली तर पहिल्या 5 सेकंदातच त्यांचं काम तमाम होणार आहे. तेवढ्यात पहिल्या बिबट्याने मोठी उडी घेत काकांच्या दिशेने झेपावला, पण काकांनी एकदम खाली बसून जमिनीवरील सुकी माती हातभर उचलली आणि त्या बिबट्याच्या सरळ डोळ्यात झोकवली. माती डोळ्यात गेल्यावर बिबट्या 2 सेकंद गोंधळला आणि त्या सेकंदात काकांनी डोकं चालवलं, पण वेळ पुढे होता कुठे होता. तेवढ्यात दुसऱ्या बिबट्याने त्या क्षणीच उडी घेतली. काकांनी शेजारची पडलेली जाड उसाची कांडी उचलली आणि नाकावर जोरात फटकावली. नाक हा जनावरांचा सर्वात दुखरा भाग. बिबट्या एकदम मागे सरकला. आता दोन मागे हटले, पण अजून दोन तिथेच धोकादायक समोर होते आणि ते दोघे फक्त हालचाल नाही करत होते, नीट निरीक्षण करत होते. प्राणी एकदा शिकार पकडायचे ठरवला की तो अगदी हळूच गोल करून हल्ला करतो. काकांनी तिथे सुटका झाली नाही, पण पुढचा क्षण शेवटचा असणार हे ओळखलं. त्या क्षणी त्यांच्या डोक्यात अशी युक्ती चमकली की ज्यांनी त्यांचा जीव वाचवला. काकांनी झटक्यात अंगावरील अंगरखा काढला आणि एकदम हवेत जोरात गोल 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 फिरवू लागले. अंगरखा गर गर आवाज करत हवेत फिरत होता. तोच त्यांनी पायांनी कोरड्या गवतात घासळून धूर उडवायला सुरुवात केली. धूर उडते अंगावर अंगरखा फिरवत फिरवत हवेत गोंधळ निर्माण झाला. बिबट्याने डोळे तिपले.
प्राणी नेहमी स्थिर वस्तूवर लक्ष करतात, पण काकांच्या आसपास धूळ, फिरणारा कपडा आणि हलणारी सावली यामुळे त्यांना काका दिसेनासे झाले. त्या गोंधळात पहिला बिबट्या पुन्हा पुढे आला आणि तेवढ्यात काकांनी कोयत्याने त्याच्या पुढच्या पंजावर जोरदार वार केला. बिबट्या गर्जना करत मागे हटला. उरलेले तीन बिबटे एकदम थांबले, कारण त्यांचा हल्ल्याचा रिदम तुटला होता. पण काकांनी अजिबात वाट पाहिली नाही, कारण जंगलात शांततेनंतर पुन्हा हल्ला होतच असतो. त्यांनी तिथल्या तिथे उसाच्या दांड्यामागे शरीर झाकून घेतलं आणि संधी साधून उसाच्या घनदाट रांगांमध्ये मागच्या मागे बाजूने पळायला सुरुवात केली. शेतात धावताना त्यांचा पाय घसरत होता. उसाच्या पानांची चेहऱ्यावर ओरवडत होते. मागून बिबट्याची हलकी व तीक्ष्ण गुरगुर ऐकू येत होती. पण काकांनी मागे वळून पाहिलं नाही. धावत धावत गावाकडे आले आणि एकदम किंचाळून ओरडले. गावकरी काट्या, टॉर्च घेऊन धावत शेताकडे गेले, पण बिबट्या गायब झाले. मात्र शेतात सापडलेली धूळ, उसावरची तुटलेली पानं आणि काकांच्या जखमांचा रक्ताचा पुरावा सर्व सांगून गेला की त्या काही मिनिटात मृत्यू असा समोर आला होता की पुढच्या दिवशी संपूर्ण गावभर चर्चा. चार बिबट्यांपासून कसा वाचला माणूस? वन खात्याने अधिकारी आले. घटना ऐकून तिथे थक्क झाले. बातमी पुणे, मुंबई येथे राज्यभर पसरली आणि नंतर सरकारने जाहीर केले की या शेतकऱ्याला दिला जाणार मुख्यमंत्री शौर्य पुरस्कार. गाव सगळं अभिमानानं भरून गेलं आणि काका शांत हसून म्हणाले, मी काही शूर नाही, बस त्या क्षणी डोकं शांत ठेवलं आणि देवाने हिंमत दिली. ही घटना सांगते की संकट कितीही मोठं असो, मृत्यू समोर असो, पण ज्याचं डोकं शांत असतं तो जिंकतो. आणि शेतकरी हा खरंच नुसता कष्टकरी नाही, तर निसर्गाशी रोज लढणारा एक शूर योद्धा आहे. शेतकरी मित्रांनो, ही घटना पुणे जिल्ह्यामध्ये छोट्याशा गावामध्ये घडलेली सत्य घटना आहे. अशाच नवनवीन घटना किंवा नवनवीन योजना आपल्या चॅनलवरती दररोज येत राहतील. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.